नमस्कार, मी संजय वामन सावकारे. नुकताच मी वस्त्रोद्योग विभागाचा पदभार घेतलेला आहे. आजच विधिवत पूजा करून माझ्या दालनात मी अधिकाऱ्यांना सोबत बसून चार्ज घेतला आणि आज जे सेक्रेटरी, आयुक्त, सगळ्या स्टाफसोबत या विभागाचा आढावाही घेण्यात आला. अतिशय उत्कृष्ट असं प्रेझेंटेशन सेक्रेटरी साहेबांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी बनवलेलं आहे. मला अपेक्षा आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही या विभागाला चांगली चालना देऊन महाराष्ट्रामध्ये नवीन एम्प्लॉयमेंट जनरेशन तयार करू. महाराष्ट्राच्या GDPमध्ये मोठा आमचा वाटा असणार आहे आणि जे गतवैभव महाराष्ट्राचं यापूर्वीचं होतं वस्त्रोद्योगामध्ये, ते परत आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्याच्यासाठी माझ्या डिपार्टमेंटचे सगळे सहकारी मला मदत करतील. निश्चितपणे आम्ही यश गाठू. धन्यवाद.